निवडणुकीच्या निमित्तानं ही जी प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी पार पडते, सगळ्यात पहिल्यांदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुरोगामी विचारसरणीला समविचारी लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी ही निवडणूक लढायचा निर्णय घेतला. त्यामध्ये उबाठा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, अन्य बाकीचे पक्ष, या सर्वांना या ठिकाणी बरोबर घेऊन एक नवीन विचारसरणीची या ठिकाणी पायाभरणी करण्याचं काम आज या निवडणुकीच्या माध्यमातून होत आहे. माझी सर्व मतदार बंधूंना, मलकापूर नगरवासियांना एकच विनंती आहे की मलकापूरचा जो विकास आहे तो जर का सर्वांगीण करायचा असेल आणि मूलभूत सुविधांना जर का तुम्हाला मजबूतीकरण करायचं असेल तर तुम्हाला या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सक्षम पर्याय दिलेला आहे. आज आमचा या आघाडीचा जो उमेदवार आहे नगराध्यक्षपदाचा, तो अत्यंत उच्च शिक्षित आहे, सक्षम आहे. त्याचं व्हिजन हे युवकांना बरोबर घेऊन जाणार आहे आणि त्याचबरोबर मलकापूरमधल्या सर्वसामान्य नागरिकाला त्याच्या प्रश्नाची उकल करण्यासाठी सक्षमपणे त्याच्याबरोबर त्यांना साथ देण्यासाठी असे उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. त्यांना सर्वांना आपण सर्व सहकार्य करावं एवढीच एक आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
Thank you.